आज आपल्याला समासाचा दुसरा प्रकार बघायचा आहे, तो म्हणजे तत्पुरुष समास. कोणता समास? तत्पुरुष समास. तत्पुरुष समास बघण्याच्या पहिले आपल्याला थोडी अव्ययभाव समासाला थोडी रिव्हिजन द्यावं लागेल. अव्ययभाव समासामध्ये पहिलं पद या ठिकाणी प्रधान होतं. काय होतं? आणि आपण जर अव्ययभाव समासाचे गट जर पाडले तर तीन गट पडत होते. कोण किती गट? तीन गट. पहिला गट कोणता? दुसरा, तिसरा मराठी. आणि हे पहिला जो गट आहे किंवा पहिला जो शब्द आहे हा या ठिकाणी काय होता? अव्यय होता. काय होता? म्हणूनच त्याला म्हणतात अव्ययभाव समास. काय म्हणतात त्याला? ठीक आहे. आता आपल्याला बघायचं आहे आज तत्पुरुष समास. कोणता? तत्पुरुष समास. आता तत्पुरुष समास समजून घेताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण अव्ययभाव समासामध्ये बघितलं पहिलं पद काय होतं? प्रधान होतं. तत्पुरुष समासामध्ये कोणतं पद प्रधान असणार आहे? द्वितीय पद प्रधान असणार आहे. कोणतं पद? द्वितीय पद. किंवा याला आपण काय म्हणू? उत्तर पद. काय म्हणू याला? उत्तर पद. आणि अव्ययभाव समासामध्ये पूर्वपद होतं. काय होतं? आता या ठिकाणी कोणतं आहे? उत्तर पद आहे. ठीक आहे. आता पुढे बघा, या समासातले दुसरे पद प्रधान असून पहिला शब्द नाम किंवा काय असतो? विशेषण. आता एक लक्षात ठेवायचं, आपण समास शिकत असताना पहिलं पद या ठिकाणी काय असणार आहे? नाम किंवा विशेषण. आपण अव्ययभाव समास शिकलो. काय शिकलो? अव्ययभाव समास. त्या अव्ययभाव समासामध्ये आपण शिकलो की पहिलं पद हे काय होतं? अव्यय होतं. काय होतं? किंवा त्या ठिकाणी पहिलं पद आपण असं म्हणू किंवा त्या शब्दाचा पूर्ण अव्ययभाव सामासिक शब्दाचा वापर त्या ठिकाणी क्रियाविशेषणासारखा केला जायचा. आलं लक्षात? आता या ठिकाणी सुद्धा आपण समास शिकत असताना सांगितलं की दोन वेगवेगळे शब्द फक्त परस्पर संबंधामुळे एकत्र येतात तेव्हा काय बनतो? समास बनतो. काय बनतो? समास बनतो. याही ठिकाणी तसेच आहे, दोन वेगवेगळे शब्द आहेत परंतु परस्पर संबंधामुळे एकत्र आले आणि एक शब्द तयार झाला. आलं लक्षात? आपल्याला माहिती आहे की काटकसर करून लिहिणं म्हणजे सामासिक शब्द. कोणता? सामासिक शब्द. कोणता? सामासिक शब्द. लक्षात ठेवा. आणि मग दोन शब्द आहेत. आता काय झालंय, आपल्याला तत्पुरुष समास शिकत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण ज्यावेळेस विग्रह करणार आहे तत्पुरुष समासाचा, आलं लक्षात, तो विग्रह करताना आपल्याला एक एक विभक्ती आहे प्रथमा आणि दुसरी संबोधन. टोटल आपण जर बघितलं तर मराठी व्याकरणामध्ये किती विभक्ती आहे? आठ. किती विभक्ती आहे? आठ. त्याच्यामध्ये प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, संबोधन.
एक जर प्रथमा सोडली आणि शेवटचे संबोधन जर सोडली, लक्षात घ्या, तर मधल्या ज्या सहा आहेत या सहा मधल्या ज्या विभक्ती आहेत किंवा जे विभक्तीचे प्रत्यय ते आता आपल्याला काय करावं लागणार आहे, तत्पुरुष समासामध्ये तो शब्द विग्रह करताना त्या टाकावा लागणार आहे. कालपर्यंत आपण अव्ययभाव समासामध्ये काय केलं की फक्त त्या ठिकाणी सरसकट एक शब्द लिहिला, जसा की आजन्म, याचा विग्रह कसा लिहिला आपण, जन्मापासून. काय? जन्मापासून. आता आपण एखादा शब्द जर घेतला तत्पुरुष समासातला तर या ठिकाणी दुसरं पद प्रधान असणार आहे आणि विग्रह करत असताना आपल्याला विभक्तीचे प्रत्यय त्या ठिकाणी टाकावं लागणार आहे. काय म्हणतो मी? विभक्तीचे प्रत्यय किंवा त्या विभक्तीचा कारकार्थ म्हणा, काय म्हणा, कारकार्थ, किंवा त्या विभक्तीचा कार्य त्या ठिकाणी विग्रह करताना होणार आहे. माझा ते काय म्हणतात बघा पुढं, पहिलं पद कोणतं असतं, नाम किंवा विशेषण, आणि विग्रह करताना त्या प्रथमा व संबोधन सोडून इतर सर्व विभक्ती प्रत्यय अव्यय इतर शब्द लिहावे लागतात. विग्रह करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला त्या ठिकाणी काय करावं लागणार आहे, विग्रह करताना विभक्ती प्रत्यय, काय विभक्ती प्रत्यय, अव्यय किंवा इतर शब्द, इतर शब्द आपल्याला काय करावं लागणार आहे, विग्रह करताना टाकावे लागणार आहे. नंतर बघा, सामासिक शब्द तयार करताना मात्र असे प्रत्यय शब्द काढून टाकले जातात. आता आपण सामासिक शब्द ज्यावेळेस करणार आहे त्यावेळेस हे शब्द येणार आहे का? नाही. कोणते शब्द? विभक्तीचे प्रत्यय असतील, अव्यय असतील किंवा इतर शब्द असतील जे विग्रहामध्ये असतात. मग त्या शब्दापासून विग्रह केलेल्या शब्दापासून जर आपण पुन्हा सामासिक शब्द जर तयार केला तर पुन्हा आपल्या हे प्रत्यय वगैरे किंवा विभक्ती प्रत्यय वगैरे टाकायची गरज आहे का? नाही. पुढे बघा, दोन शब्द दोन शब्द एकत्रित येऊन नवीन अर्थाचा नवीन शब्द तयार होतो. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा की बाबा तत्पुरुष समासामध्ये दोन शब्द एकत्रित येऊन नवीन अर्थाचा काय होतो, नवीन शब्द तयार होतो. आता खाली बघा, आपल्याला बघायचे काय की तत्पुरुष समासाचे प्रकार बघायचे. काय बघायचे? प्रकार. आता ढोबळमाने जर आपण जर गेलो की तत्पुरुष समासामध्ये प्रकार किती पडतात, तर प्रकार या ठिकाणी जर आपण जर बघितले तर I think पाच प्रकार, पाच प्रकार, सात प्रकार. किती प्रकार आहे? सात प्रकार या ठिकाणी पडतात टोटल जर आपण जर बघितले, किंवा छोटे मोठे बरेच प्रकार त्याच्यामध्ये पुन्हा. पण आपण जर समजा ढोबळमानाने तत्पुरुष समासाची जर प्रकार जर बघितले किंवा तत्पुरुष समासाचा विग्रह करत असताना आपल्याला काही काळजी घ्यावी लागते. तत्पुरुष समासाचा विग्रह करत असताना आपल्याला दोन प्रकारे विग्रह करता येतो. एक प्रकार आहे समानाधिकरण, काय म्हणू आपण त्याला?
समानाधिकरण,
समानाधिकरण. दुसरा प्रकार कोणता?
व्याधिकरण, व्याधिकरण,
व्याधिकरण. काय? व्याधिकरण.
बघा, लक्ष द्या. आपल्याला आता काय करायचंय? तत्पुरुष समासाचा विग्रह करायचा आहे. काय करायचा आहे? विग्रह. या ठिकाणी लक्ष द्या, विग्रह करत असताना तत्पुरुष समासाचा दोन प्रकारे विग्रह केला जातो. एक प्रकार कुठला? समानाधिकरण. दुसरा प्रकार कुठला? व्याधिकरण. आलं लक्षात? मग आता या ठिकाणी आपल्याला शिकायचंय काय की बाबा समानाधिकरण म्हणजे काय, तर समान. काय म्हणतो मी? समान. आलं लक्षात? मी असं म्हणन की बाबा विग्रह करताना काय, विग्रह करताना दोनही पदे दोनही पदे एकाच विभक्तीत येतात. काय म्हणतो मी? एकाच विभक्तीत येतात. ज्यावेळेस तुम्ही विग्रह करशाल त्यावेळेस समानाधिकरण म्हणजे काय की ते दोन्ही पद कोणत्या विभक्तीत असणार आहे? एकाच विभक्तीत. आता व्याधिकरण म्हणजे काय, तर तत्पुरुष समासातील शब्दाचा विग्रह करताना दोन्ही शब्द या ठिकाणी वेगवेगळ्या विभक्तीत येतील. विग्रह करताना काय, किंवा आपण असंही लिहू शकतो की विग्रह करताना विग्रह करताना दोन्ही शब्द
दोन्ही शब्द वेगवेगळ्या विभक्तीत येतील.
वेगवेगळ्या
विभक्तीत
विभक्तीत
असतील.
वेगवेगळ्या विभक्तीत येऊ शकतात. लक्षात घ्या, विग्रह करताना दोन्ही शब्द वेगवेगळ्या विभक्तीत येऊ शकतात. थोडक्यात आता लक्षात घेऊ आपण की जर समजा तुम्हाला विचारलं की समानाधिकरण म्हणजे काय, तर सरळ सांगायचं एका शब्दाचा मी विग्रह केला. जसं की मी म्हटलं सुखप्राप्त हा शब्द आहे. काय आहे? सुखप्राप्त. काय म्हटलं मी? सुखप्राप्त. त्याला जर मी आपण विग्रह जर त्याचा समजा केला तर या ठिकाणी आपल्या लक्षात येतं त्याचा विग्रह कसा होईल? सुखाला प्राप्त. काय? सुखाला प्राप्त. लक्षात बसत नाही का? बसतंय का लक्षात? का गडबड होती नाही ना? व्याधिकरण म्हणजे काय? दोन्ही पद भिन्न विभक्तीत येतात. भिन्न विभक्तीत म्हणजे काय? मी जर एक शब्द दिला तुम्हाला, सामाजिक शब्द, एक शब्द घेतला मी समानाधिकरणामध्ये महाराष्ट्र. काय म्हणतो मी? महाराष्ट्र. लक्षात. आणि सांगितलंय काय? एक्झाम्पल आहे आपले, एक उदाहरण आहे. सांगितलंय की, की महाराष्ट्र या शब्दाचा विग्रह करा. काय? महान असे राष्ट्र. विग्रह कसा होईल? महान असे राष्ट्र. आता या, या ठिकाणी दोन शब्द आलेले आहेत. किती शब्द आहे? दोन शब्द. आणि ह्या दोन शब्दापासून एक शब्द तयार केलेला आहे. विग्रह करत असताना आपण काय केलं की विग्रह करत असताना काही इतर शब्द त्याच्यामध्ये टाकले, त्याला फोड केली, त्याला अलग अलग केलं. लक्ष दे. आणि मग दोन शब्द एकत्रित करून एक सामाजिक शब्द तयार केला, तो म्हणजे महाराष्ट्र. काय? महाराष्ट्र. पण आता या ठिकाणी जर आपण जर लक्षात जर घेतलं, महान हा मूळ शब्द आहे. काय आहे? मूळ शब्द आहे. आणि राष्ट्र सुद्धा काय आहे? मूळ शब्द आहे. म्हणजे जे मूळ शब्द असतात त्याला कोणताही प्रत्यय नसतो, त्याला कोणताही प्रत्यय नसतो, म्हणजे त्याची विभक्ती कोणती येते मग?
प्रथम येते. काय येते? प्रथमा येते. पण आता त्या ठिकाणी आपल्याला नियम काय सांगितला आहे की बाबा या ठिकाणी आपण ज्यावेळेस याचा या, या शब्दांचा विग्रह करू त्यावेळेस या.